तुम्ही कधी ठरवलंय की उद्यापासून व्यायाम सुरू करायचा आहे किंवा दररोज दहा मिनिटं पुस्तकं वाचायची? पण झालं काय? पहिल्या दिवशी सुरुवात केली, दुसऱ्या दिवशी विसरून गेलो आणि तिसऱ्या दिवशी थांबलो. का होतं असं? कारण सवय टिकवण्यासाठी इच्छाशक्ती नाही, तर पद्धत लागते. आणि ही पद्धत आपल्याला ॲटॉमिक हॅबिट्समध्ये जेम्स क्लिअर शिकवतात, ते चार सोप्या नियमांमध्ये, Four Laws of Behavior Changes. त्यातला पहिला लॉ, मेक it obvious. सवय स्पष्ट बनवा. आपण जी सवय लावायची आहे ती संपूर्ण स्पष्ट असली पाहिजे. उदाहरणार्थ, मी दररोज सकाळी चहा झाल्यावर पाच मिनिटं ध्यानधारणा करीन. ही सवय स्पष्ट झाली. कधी करणार? सकाळी. कशी करणार? चहानंतर. आणि किती वेळ करणार? पाच मिनिटं. हॅबिट स्टॅकिंग म्हणजे मी हे केल्यानंतर मी असं करीन. लॉ दुसरा, मेक it attractive. सवय आकर्षक बनवा. मनाला जे आवडेल तेच ते रिपीट करतं. उदाहरणार्थ, व्यायाम कंटाळवाणा वाटतो, मग आवडती गाणी लावून करा. टेम्पटेशन बंडलिंग करा, म्हणजे मी चालताना आवडतं पॉडकास्ट ऐकेन. ज्याची इच्छा आहे त्याला तुम्ही नवी सवय जोडून आकर्षक बनवू शकता. तिसरा लॉ, मेक it easy. सवयी सोप्या बनवा. सुरुवातच जर मोठी असेल तर मन घाबरतं. उदाहरणार्थ, दररोज तीस मिनिटांचं वाचन जमत नाही, फक्त दोन पानं वाचा किंवा दोन मिनिटं ध्यान करा. Smart and start small things. Start small, पण नियमित करा. Consistency is greater than perfection.
लॉ चौथा, मेक it satisfying. सवयी समाधानकारक बनवा. जेव्हा आपण सवय पूर्ण करतो तेव्हा आपल्याला बक्षिसाची भावना यायला हवी. म्हणजे स्वतःला रिवॉर्ड द्या, बक्षीस द्या. उदाहरणार्थ, एखादं हॅबिट ट्रॅकर वापरा. दररोज चेक मार्क करा. सक्सेस चेन बघितली की एनर्जी वाढते. मनाला लगेच रिवॉर्ड मिळालं की ती सवय टिकते. या चार सोप्या नियमांनी मला खूप बदल अनुभवता आला. आज मी दररोज वाचन करतो, व्यायाम करतो आणि सगळं सोपं वाटतं, कारण मी सिस्टीम बनवली. ती इच्छाशक्तीवर नाही, सवयीवर अवलंबून राहिले. आता तुमची पाळी आहे. तुम्ही कोणती सवय सुरू करणार आहात? खाली कमेंटमध्ये करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन सवयींसाठी सबस्क्राईब करा. Atomic Habits पुस्तक घेण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नक्की चेकआउट करा आणि पुस्तक खरेदी करा. आपल्या सवयी बदला.